Dairy फार्मिंगमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला मोबाईल नंबर आणि पूर्ण ॲड्रेस.
मोबाईल नंबर माझा चौऱ्याहत्तर वीस नव्याण्णव एकवीस सत्तेचाळीस.
तर अं, ह्यावेळी किती गायी आहेत, किती आणल्यात?
गाई टोटल सोळा गाय होत्या. सोळा गायमध्ये एक दोन गाय बॅलन्स आहेत,
बाकी गेल्या.
बाकी दिल्या.
तर ह्या गायी ह्यावेळी आहेत ना, म्हणजे तुमच्याशी बोलण्यापेक्षा गायी बघण्यात जरा जास्तच इंटरेस्ट आहे, कारण
हां, गायांची क्वालिटी एकशे बडकर एक, एकशे बडकर एक.
ही किती दुखतेच आहे?
पहिला रे.
पहिला रू म्हणजे म्हणतात ना गेंड्याचं पिल्लू
हां <laughs> हां, फक्त त्याला चौतीस पस्तीस लिटर चालू होणार गाय आहेत.
असली. फर्स्ट टाइमला चौतीस पस्तीस लिटर.
हा, आरामशीर. आता नॉर्मल गाय आपण वीस तीस बत्तीस लिटर दूध देतो.
कुठं दिली गाई?
काय रिपीटर कस्टमरचं काय सगळ्या
कितीला दिली का?
ह्या ह्या गाया ज्या आहेत ना, ही एक लाख पन्नास हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजारच्या आतल्या आहेत सगळ्या.
एक लाख पन्नास ते एक लाख पंच्याहत्तर.
हम्म. म्हणजे एक लाख पस्तीस हजार पासून एक लाख पस्तीस.
मग ही हे राड आहे
क्वालिटी बघा, सुपर क्वालिटी.
दाताला
त्यातला सहा हजार आहे.
तुझी पुरे
पूर्ण नाही, सहा हजार.
नाही नाही म्हणजे फुल साईज आहे आता. आ-
हा, फुल साईज. ती पण बघा, काय बघा,
आईला हिला बघून खुश झालेलो, हिला बघून आणखी म्हणजे एकापेक्षा एक बडकर मला आठवला का हिचं कथा.
इम्पोर्टेडचं टॅग आहे सगळं.
ह्याची कास बघा मारे कशी पुढे जरा अजून मारे
ते बघा, पूर्ण इंटरनेट ऑर्डर आहे पूर्ण. काय हे लावायचं
आणि अजून लावायचंय असलं बघा आपल्याला एखादी.
शंभर टक्के देणार की तुमचा काय गायची हायडी पण बघा, काय बघा,
नाही साईज बीज नाही टाकू.
आणि फ्रेश किती आहेत काय, धुतल्या पण नाही.
ह्योच तर विषय आहे, व्यापाऱ्याकडे फ्रेश का असतात.
का असतं काय आजारी पडलं तर पडूनच देत नाही. तर
चल ही काय चालेल का अंदाजे? माझा अंदाजे तीस प्लस तर पहिल्यांदा चालायच पाहिजे.
पस्तीस लिटर चालू, तीस प्लस तर कुठली ह्यातली कमी चालणारच नाही. तीस प्लस तर अलीकडे कुठलीच चालणार नाही. सगळ्यात ते पस्तीस असं बत्तीस काय काय बेचाळीस लिटर वाले भेटते ह्याच्यात.
थांबा.
राईट
बरं. व्हिडिओ तिकडे.
क्वालिटीचा विषयच घेत नाही, क्वालिटी जबरदस्त आहे. बघा, ही पहिला रो, ही पहिला रो, ही पहिला रो, पहिला रो चार हजार.
ही पण पहिला रो मारे एक से बडकर एक
ऑर्डर बघा यांची,
कॉम्पॅक्ट ऑर्डर.
पूर्ण इंटरनेट ऑर्डर. या सगळ्या वडवा शाळेच्या काय आहेत ह्या तिन्ही.
याला आम्ही लेट लयच लेट आलो काय मग?
हा गाय मी काय म्हणतो, माणसाचं असं इच्छा असते की अशा काय धावण्याला राहाव्या, पैसे थोडं कमी जास्त जातात काही नंतरचा विषय आहे.
असं काय गेल्यावर जरा वाईट वाटतं. हो तेवढं आहे.
कारण काय आपल्याला बी असे काय भेटत
नाही, ज्याला कळतं त्या माणसाला तर अशाच पाहिजेत.
शंभर टक्के. आपली पण काय बघा,
आणि ज्यांना दूध काढायचं त्यांचा थोडासा विषय
काय बघा, बेचाळीस लिटर दूध केली काय गायची लेंथ बघा.
लय दिवस बाकी आहेत केला अजून.
हा, एक महिना सहा महिना टायमिंग आहे. लोटमध्ये ऍडजस्ट केली ना काय बघा.
ही एकच गाय सोडली ना दाताला शिल्लक नाही, तर बाकी ए टू झेड शिल्लक आहेत सगळ्या गाय. टोटल सगळ्या शिल्लक आहेत दाताला.
बेचाळीस लिटर.
बेचाळीस लिटर, बेचाळीस लिटर दूध किल्ली गाय. बघा, ही एक ओरिजिनल एबीएस आरमाडाची गाय. चार दोन दात आहे दाताला.
बघू
हा
ह्यांची वासरं एवढी वाढते ती कशी काय ती, म्हणजे जरा
रीड आहे ना क्वालिटी. ऑर्डरची क्वालिटी बघा ना तुम्ही, दिवाना हॉल फेस क्वालिटी बघा. आपण पुढनं पण आपण पूर्ण व्हिडिओ दाखवत नाही कधी, पूर्ण पण दाखवू माणसांना, तोंड दाखवू काय क्वालिटी बघा, तोंडाची क्वालिटी बघा,
नाही ब्युटीच्या बाबतीत ब्युटीच्या बाबतीत नाद नाही करायचं.
ऑर्डर बघा.
नाही हल्लीच्या काळात आता जसं जसं तुमचं म्हणजे दिवस पुढं पुढं चाललेत ना तसं तसं,
फर्स्ट टाइमला बत्तीस चौतीस लिटर चालू होणार काय सगळ्या.
आणि थणाची साईज पण लांबलचक आहे, कासावर झाड आहे,
सुपर क्वालिटी. स्किन तर बघाल ना बघा ग्लॉसेस. ही फर्स्ट टाइमला बत्तीस लिटर चालली काय. सहा दात नाही नाही गाभण नाही, सहा दात.
वेलेले आहे का
बघ
तरी भरून काय गेलं ते का का
हा भरून गेलं, भरत गेलं भरून. ऑर्डरची क्वालिटी बघा.
ही जवळ आली आहे.
जेव्हा आली
हे
ही वडवा शाळेतच आहे. ही एबीएस मध्ये एबीएस बुट चालू आहे.
हे बेस ब्रूटचे,
हा ही वडवा शाळेमध्ये वडवा शाळेत खाली दाताला चार जाते.
ही लय कवळं वाटतंय. जात्रा किती आहे आयला मग ही कवळं वाटतंय ते दोन दातापेक्षा.
हे तुम्हाला दाखवतो कसं हे माणसाला वाटत हे बघितलं,
हम्म
चार दात. फेस क्वालिटी वागिरी कसले एकदम.
ही कवळं वाटतंय त्यापेक्षा,
ब्युटीमध्ये नंबर काढला असे. आणि ऑर्डरचं कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे. ऑर्डरची क्वालिटी बघा कशी हे बघ,
कडकडी बी.
पकडी एक नंबर. एक बघा, ज्याला तीस प्लसच्या काय फर्स्ट टाइमला तीस पस्तीस प्लसच्या त्याला असल्याच काय. आता फर्स्ट टाइमचाच रेकॉर्ड येते छत्तीस लिटरचं. आता सेकंड टाइम लिटर दूध चालू आहे, वीस लिटर चालू आहे. तिसरा दिवस असेल तिसरा.
ही ते पहिलं तांबडं वासरू ते हेच आहे का?
हा हे म्हणजे अजून कसं चारा वगैरे एवढा खात नाहीत ना लगेच.
हम्म इंटेकला थोडासा वेळ जातो.
ऑर्डरची क्वालिटी बघ, कट बघ कसं ऑर्डर.
एवढं तिकडून आलेल्या गायांचे जे ऑर्डर आहेत ना यायला तरी एवढं हे होत नाहीत. आपल्याकडे वलं खाद्य जास्त असतं त्यामुळे जरा अल्फा जास्त येतो.
हा ओलं खाद्य जास्त. आता आपण पूर्ण काय दाखवू. ऑर्डर वेन्स किती बघा
सगळ्या गायांची फेस क्वालिटी.
नुसता आवाज केला तरी कानबिन कसे हालचाले. आणखीन किती फ्रेश पाहिजेत गाया
गाय फ्रेश, गायचा चारा दिसतो कोणतं देखाल तरी
ह्या दोन त्यातल्या त्यात सगळ्यात टॉप आहेत.
टॉप आहे, काय विषय नाही. गाय अहो पस्तीस लिटर चालू होणार आहेत फर्स्ट टाइमला गाय, आणि होणार नाहीत म्हणतो ज्यांना काय दिलं त्यांना ऑलरेडी त्यांच्याकडे सगळ्या असल्या गाय आहेत मी दिलेल्या. अठ्ठेचाळीस गाय दिल्या त्यांना आतापर्यंत.
ही वासरू
हम्म सुभाष कालवड आहे.
ही गाय बघितल्या का वाटते, काय विषय आहे?
हे काय झालंय, पंधराशे पाठी मग आपण दिली होती नगरला. ही नगरला म्हणजे हां गिरायकाला गाय मस्त अडतीस चाळीस लिटर दूध केली होती गाय.
हम्म
आणि गाय त्याला काय झालं, गाय उठबस करत होती, त्याला म्हटलं चेक कर नक्की काय, तर त्यांना पोटात हात टाकल्यानंतर ना मम्मी लागली. मम्मी म्हणजे वाळलेलं वासरू असतं का नाही चार पाच महिन्याचं, तर त्या शेतकरी व्हायला नाही, त्याला म्हटलं टेन्शन घेऊ नको, मी असं काय तू कोणाच्या दारात काही घेतलं नाही, माझ्याकडे काही घेतली त्यामुळे काय घेऊ नकोस.
हम्म
त्याला म्हटलं गाडीत काय भर घेऊन ये, तुला गायला काय बदली करून देतो. ही गाय बँगलोरला चालली उद्या भरून लगेच.
टॉमी नेटा काही जनावर
गाय मस्त मोठी आहे, पण आज जर समजा हीच गाय डायरेक्ट बँगलोरमध्ये कोणी आणली असती तर त्यानं काय केलं असतं?
त्याने काय केलं असतं, हात वर केलं असतं.
मी अख्ख्या गायला गाय बदली करून देतो त्याला, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नका आणि वरनं पोच बी करून देतो, काय अडचण नाही. आपण माणसाला काय सकार करणार?
एवढं करावं तुम्हीच.
गाय मी हो जिथं त्याला माहिती आहे, तेव्हा म्हणला विकास तुमचा काय विषयच नाही. त्यानं मला रात्री साडेतीन चार वाजता फोन केला.
पण गाय पण शेतकऱ्यांनी चांगली सांभाळली, असे नाही की तब्येतीनं उतरवले.
नाही गाय हेवीच होती ऑलरेडीच, गाय हेवी गाय. मी अडतीस चाळीस म्हणतोय गाय, तर ते मालक म्हणतोय अठ्ठेचाळीस लिटर दूध किल्ली गाय. पण ती जाऊ द्या काय आता सगळं हाय हे थोडं, पण आपल्याला तर त्याला बदली करून गाय देणं गरजेचं आहे.
काय किमतीला दिली होती?
गाय एक लाख पासष्ट का एक लाख सत्तर हजारची गाय आहे.
आणि आता परत बँगलोरमध्ये ही माघारी घेणार,
माघारी आता घेत नाही ती, काय तर त्याला आपल्याच पैसे टाकून ऍडजस्ट करून देणार.
बँगलोरमध्ये माघारी घेणार होईल.
आता काय कोण माघारी घेतंय नाही घेतंय हा विषय नसतो, त्यानं माझ्याकडे काय घेतली हा महत्वाचा विषय आहे. त्याच्या त्या पैशाला शंभर टक्के जबाबदार आहे.
म्हणजे ह्याची जबाबदारी तुमची.
आज इथं काही तिथं म्हणजे मी जबाबदारच आहे.
हो, गाय माघारी आली आणि तुम्ही घेतली,
पण पहिल्यांदा एक गाय दिली होती मला गाभण नव्हती लागली, मी अख्खी बघ बँगलोरला पाठवली, तर मला तर पैसे बी नाहीत भेटले. पण त्याला माणसाला मी लगेच दुसऱ्याशी म्हणलं गाई दुसरी घेऊन जा कुठली पाहिजे ती. विश्वास कशासाठी, आपण चालले कशासाठी? आज जर तुम्ही बँगलोरला गेला असताना अशी गाय लागली तर शेतकऱ्यांना कोणाकडे जायचं?
कुणाकडे जाता? आम्ही आमची ताकद तर एक एकटी गाय माघारी पाठवायची.
आणि आज मी सांगतो ज्या पैशाला गाय दिली होती त्या पैशाला त्याला बँगलोरमध्ये बघे भेटणार नाही. त्या पैशाला बी गाय दिली होती त्या हेवी क्वालिटीची. आणि मग आता काय सगळं रिप्लेसमेंट, आता खिशातच पैसे टाकून जाणार. पण काय होतं, भरोसा ज्या भरोशानं आपल्याकडे माणूस आलाय तो भरोसा त्याचा कायम राहिला पाहिजे. पैसे येतात जातात ह्या गोष्टी होत राहतात, पैशात किंमत काय करू शकत.
नुसतं काम पैशासाठी नाही.
पैशासाठी काम करत असतो तर काय तुम्हाला सांगू आता काय करता.
मग ही गाय आणून दिली नसती, माघारी द्या म्हणलं
मी त्या गाय हुडकासाठी ना आठवडा घालवलाय आणि प्रत्येक कोपऱ्यातनं गाय हुडकून आणले. आता ते तुम्हाला एका ठिकाणी असल्या सगळ्या गाय बघायला भेटल्या तुम्हाला.
नाही. क्वालिटी आहेत गायांचं, त्यात काही वादच नाही.
क्वालिटी ब्रीड टक्केवारी एवढं म्हणजे, आणि तीस प्लस पहिल्या पस्तीस दूध करणं कोणाचं बी काम नाही. त्या गाय ओळखणं फार कठीण गोष्ट आहे. आणि त्या एवढ्या मला आता कितीतरी माणसं आले ते आपल्याकडे नाही का, पंजाबमध्ये विकासराव गेलो होतो, अशा गाय तशा गाय, तुमच्या गाय ज्या किमतीला विकल्यात ना त्या किमतीला पंजाबमध्ये देत बी नाही त्या मोठ्या म्हणजे जास्त सांगते ती किंमत.
पंजाबवाली फक्त युट्यूबवर सांगते तीस लाख, सव्वा लाख, लाख सव्वा लाख.
फक्त बोलायचं आहे ती, बाकी नाही काय.
जेव्हा तिथं जाऊ ब्रीडवाली गाय घेतो ना आपण, तेव्हा त्यांना कळते की नाही बाबा लय माहिती मागे किती तरी पंजाबच्याच माणसाला किती गाय दिल्यात आपण, बऱ्याच जणांना गाय दिल्या त्या. सांगायचा उद्देश काय, आपण जी भरोसा देतो ना तो शंभर टक्के आणि शंभर टक्के भरोसा, त्याबद्दल काय विषय नाही. तुम्हाला आता ह्याच्यापेक्षा मोठं सांगतो, चार महिने काय दिली होती एकाला, चार महिने झाले व्हॅल्यू होती, ते माणसाची परिस्थिती हालाकी होती, म्हणजे कसं राव असं दुधाला एवढं चालणार, त्याला म्हणलं माघार दे, म्हणलं तुला दुसरी काय देतो, अजून काय करू मी, काय ॲडजस्ट, आपण एक लेवल ॲडजस्ट करायची.
आता काय करू शकतो?
मग मला जेवढं जमतं तेवढं करणार. तुम्ही म्हणाल ना सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट करा, नाही होत त्यापेक्षा बँगलोरला जाऊन तुम्ही आणल्या परवडतं त्याला काय.
म्हणजे जी जेन्युअन वाटेल किंवा जी खरं बोलतंय असं वाटेल, सगळं क्लिअर असेल त्याला शंभर टक्के.
हा शंभर टक्के तुम्ही सगळ्याच गोष्टी म्हणणार नाही का व्यापार अवलंबून राहतं, मी तर कुठपर्यंत पुरणार आहे.
हा बरोबर आहे. नाही नाही तर मस्टायटिस व्हायचा आणि तुम्ही बदली का
शंभर टक्के माझं तर म्हणणं आहे तुम्ही बँगलोरमध्ये जाऊन चेक करा, जर तुम्हाला जर तिथं ह्याच्यापेक्षा भेटलं तर शंभर टक्के घ्या. मी तो म्हणतोय मला पण माहिती ते भेटणार नाही, हे मला चांगलं माहिती आहे. मी ज्या दराला गाय विकतो त्या दराला तुम्हाला गाय बँगलोरमध्ये भेटणार नाही, आणि जर भेटली तर तुम्हाला खर्च पाणी नाही येऊन इथंच हिशोब. आणि आपण काय करतोय, वॉरंटी देतो, गॅरंटी देतो, तुम्हाला त्यातनं काय भेटणार आहे ना गॅरंटी ना वॉरंटी ना काय.
बँगलोरमधनं काय नाही,
बँगलोरमधनं फक्त एक भेटू शकतो तुम्हाला धोका. ती पण सेकंड टाइमला बत्तीस लिटर दूध केली गाय पहिल्या वेळेला.
शिरा बिरा जोरात येते.
अहो काय भरल्यानंतर पंधरा दिवसात कळेल. आता असली काय तीस बत्तीस लिटर दूध द्यायला आपण एक लाख तीस हजार रुपये विकतोय,
आणखीन काय पाहिजे?
आणि ती पण गॅरंटी, नुसतं म्हणायचं नाही.
हे इथं होतंय काय माहितीये का, मोठ्या काय बघितलं की जरा ही बारके वाटते त्या,
हां पंचवीस ते तीस लिटरची गॅरंटी देतो आपण हिला खट्टमध्ये. आ मला सांगा कोणी काय नुसतं बोलणार नाही हो, नुसतं बोलणार आणि बोलून गेली, कोणी गॅरंटी दिली नाही काय नाही. शब्दाबद्दल आपण कधी केला नाही आजपर्यंत, दिलं ते दिलंय. फर्स्ट टाइम पहिला आहे बघा.
म्हणून तर आम्ही कंटिन्यू एक वर्ष म्हणजे जवळपास दीड दोन वर्ष होत आली पण आम्ही कंटिन्यू आहे.
माणसांचा काय होतं, पैसे कमावणं देणं हा विषय नंतर असतो. माणसाचा पहिली गोष्ट भरोसा राहायला पाहिजे. आज जी चांगली चांगली जी म्हणजे खरोखर ब्रीडवाले ब्रीडवर काम करते ती बी आपल्याकडून गाय घेतात, कारण त्यांना माहिती की बाबा हा या गायांचा रेट आहे, चांगल्या गाय चांगल्या किमतीने घ्यायला लागतात. लोकलचे गाय आज बी पासष्ट हजार रुपये देतो का, ती दाखवत बी नाही, मिक्स बी करत नाही. आता तिकडे एक आहे आपण हे पाहिलं रे चार हजार
पण हीच जर काय ज्यांना हातानं धार काढायची त्यांच्यासाठी मोठ्या साडाची
नाही, असं काय नाही, तुमच्या इथे आता तर आरामशीर बसते ते दूध बी चांगलं आपलं.
चांगलं. नाही नाही हातात आरामात बसत ना ही सड, कारण पहिला रुला पहिल्या रुला प्रॉब्लेम असतो माणसांच्या हातात सड बसत नाही.
मीडियम शेतकऱ्याची गाय बघा ही, त्याला ज्याला वीस ते पंचवीस लिटरची अपेक्षा आहे त्यासाठी ही गाय आहे.
आणि हिची काय किंमत?
याची किंमत समोर आल्याच करू आपण बहात्तर रुपये बाकी त्याची जरा काय आहे, ही भेटली आपल्या हिशोबानं आयला शेतकऱ्याला देऊन टाकू,
ही बाकी आहे का त्याची? ठीक आहे ठीक.
जे समोर येऊन योग्य किंमत करेल त्याला देऊन टाकू आपण, आपल्याला हिशोबाने आली हो काय ते सांगायचं.